तर हा ब्लॉग आहे वटपौर्णिमेच्या दिवशीचा. जो नवरा मला सात मिनिटाचं किंवा सात दिवसाचं ज्या नवऱ्याने मला सुख दिलं नाही त्या नवऱ्यासाठी मी तर वटपौर्णिमा केलेली नाही आहे. त्यासोबतच आईला थोडंसं काम पडलेलं आहे, त्याच्यामुळे आई सुद्धा गावाला गेलेली आहे. तर आता मला स्वराजची ऍडमिशन स्वराजची ऍडमिशन करायची आहे, प्लस वटपौर्णिमा मी अजिबात केली नाही.
फायनली कॅश काढलेली आहे. तर स्वराजची ॲडमिशन करायची आहे. आज आहे वटपौर्णिमा, बरोबर.
तर पुण्यात आल्यानंतर आता खूप छान अशी शाळा स्वराजसाठी मिळालेली आहे. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कशी आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मी सुद्धा स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या आशीर्वादाने मस्त आणि मजेत आहे. तर वटपौर्णिमा वटपौर्णिमा कशासाठी असते? तर हाच नवरा आपल्याला सात जन्मी भेटला पाहिजे. ज्या व्यक्तीने आपल्या आयुष्यात भरपूर सुख आणलं तर त्या व्यक्तीसाठी सात जन्म काय, पंचवीस जन्म म्हणा किंवा शंभर जन्म सुद्धा मी व्रत करायला तयार आहे. परंतु कसं आहे ना, ज्या व्यक्तीने माझ्या आयुष्यात फक्त दुःख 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 दिलेलं आहे अशा व्यक्तीसाठी मला नाही वाटत की वटपौर्णिमा करायची, बरोबर ना? आणि संस्कृती जपायसाठी मी केलीही असती, परंतु अशा व्यक्तीसाठी मला आता काहीच करायचं नाही आहे. मला मनीषाने म्हटलं सुद्धा की ताई आपण वटपौर्णिमा करूया, सोबत व्हिडिओ काढूया, पण मी तिला म्हटलं मी तुझ्यासोबत सर्व काही करणार, पण वटपौर्णिमेसाठी मी काहीच करणार नाहीये, कारण त्या व्यक्तीने सात मिनिटं सुद्धा मला सुख दिलेलं नाही. नवीन गावात मी आलेली आहे, स्वराजची एवढी मोठी फी, त्यासोबतच स्वराजची पण फी आहे. एवढ्या मोठ्या शहरात राहणं, भाजीपाला, दूध सर्व सर्व इथं महाग आहे. म्हणजे तिथं जो जो आमचं पाच हजार सर्व काही होत होतं तर इथं आम्हाला दहा हजार लागतात फक्त खर्चाला. परंतु कसं आहे की देवाची देण आहे की माझं ऑनलाईन जॉब, त्याच्यानंतर काय म्हणतात प्रमोशन हे व्यवस्थित चालू आहे आणि युट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवर सुद्धा मला अर्निंग होते, त्याच्यामुळे देवाच्या दयेने सर्व काही चालू आहे. म्हणूनच मी वटपौर्णिमा मी अजिबात केलेली नाही आहे. तर पुण्यात ना आईला अजिबात करमत नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे दरवाजे बंद असतात, दुसरी गोष्ट म्हणजे इथं भजन कीर्तन कोणी करत नाही, तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही नैवेद्य लावायला आम्हाला गाय सापडत नाही. तर असे भरपूर आईचे प्रॉब्लेम आहे, म्हणून आई सुद्धा आज गावाला जाणार होती. तर आज वटपौर्णिमा होती, मी फ्रेश झाली. सगळ्यात पहिले एक प्रमोशन व्हिडिओ शूट केला जे की तुम्ही बॅकचा बघितला. त्याच्यानंतर इथं मी स्वराजचे डॉक्युमेंट बघत होती, कारण आज स्वराजची फी सुद्धा भरायची होती आणि ऍडमिशन करायची होती.
हा अन स्वरा ते हे पाय, इथं आपलं कपाटातल्या माझ्या पर्स पाय, स्वराजचे फोटो आहेत कशा तरी, काढ पटकन ते.
तर आम्ही फ्रेश झालो, घरातलं क्लिनिंग वगैरे आटोपलेलं आहे आणि मनीषाला घेऊन डॉक्युमेंट वगैरे घेऊन मी निघालेली आहे स्कूलसाठी. तर मनीषा सुद्धा रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मनीषा असल्यामुळे भरपूर मला असा फायदा झालेला आहे, जेणेकरून कुठे येण्या जाण्यासाठी मला तिची भरपूर अशी मदत होती. तर आज आम्ही जाणार होतो स्वराजच्या स्कूलला. म्हणजे आधी मी ऍडमिशन केलेली होती तेव्हा हजारच रुपये भरले होते, परंतु आज बाकीचे डॉक्युमेंट द्यायचे होते, म्हणजे त्याचे आधार कार्ड, पासपोर्ट आणि टीसीची झेरॉक्स वगैरे द्यायची होती आणि त्याची ऍडमिशन ही पक्की होणार होती. तर मनीषा आणि आम्ही आता फायनली निघत आहोत, तुम्ही बघू शकता.
तर तिथं मला आज दहा हजार भरायचे होते. खूप छान अशी स्कूल आहे आणि स्कूलचा म्हणजे नियम सुद्धा छान आहे आणि स्कूलकडूनच आपल्याला dress, books, notebook, compass, bottle, tiffin हे सर्व सर्व स्कूल देणार होती. आणि खास गोष्ट ही की त्या स्कूलमधले ना सर्व पॅरेंट्स हे माझ्या ओळखीचे होते. हा व्हिडिओ वटपौर्णिमेच्या दिवशीचा आहे, परंतु कसं आहे
तर आज ऑनलाईन स्वराजची ॲडमिशन करायची होती, तर फायनली कॅश काढलेली आहे. तर स्वराजची ॲडमिशन करायची आहे. आज आहे वटपौर्णिमा, बरोबर?
तर आम्ही स्कूलमध्ये गेलो, परंतु ऑनलाईन पेमेंट होत नव्हतं, काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता. तर त्याच्यासाठी आम्ही पुन्हा एटीएम गेलो, पैसे वगैरे काढले आणि ते पैसे घेऊन आम्ही स्वराजच्या स्कूलमध्ये गेलो. तिथं आम्ही दहा हजार भरले आणि दहा हजार भरल्यानंतर आम्हाला स्वराजचे बुक्स, बॅग्स भेटलेले आहेत. तर असं आहे, सर्व काही एकटी करत आहे, मग अशा नवऱ्यासाठी वटपौर्णिमा का, हा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आम्ही घरी आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. नंतर मी तर काही वटपौर्णिमेसाठी मला जायचंच नव्हतं, त्याच्यामुळं मनीषाला जायचं होतं. मी तर मी मनीषाला मस्तपैकी माझ्याजवळची साडी वगैरे दिली, तिला बांगड्या वगैरे जे काही लागतं ते केलेलं आहे. जाऊ दे, माझ्या आयुष्यात जरी नवऱ्याचं सुख असो नसो, माझा नवरा कसाही असू द्या, परंतु मनीषाच्या नवऱ्यात जो मनुष्याच्या मनीषाच्या आयुष्यात जो कोणता व्यक्ती येणार तो भरभरून तिला प्रेम देत असावा आणि तिला चांगला जोडीदार भेटावा ही माझी इच्छा आहे. तर ती वटपौर्णिमा करायला गेली तोपर्यंत मी स्वयंपाक
नवऱ्याच्या हातानं खात असतात पहिला घास वटपौर्णिमेले.
फोटो पाहून खाल्ला.
तर नवऱ्यानं तुले मंगळसूत्र भरलं, भारी केलं, दाखव. एवढंच केलं काय?
आहे अजून लांबपोट.
आ
त्याला आता लग्नात करा ना अजून.
लोक म्हणतील वटपौर्णिमेले पहिल्या मोहिनीच्या घरी, दिवाळीले पहिले मोहिनीच्या घरी, डिलेवारीले येशील का इकडेच?
हम्म.
हा
तुम्ही कराल ना, जो करते त्याच्याच घरी येत असते.
हा हो काय? लग्नाने तर मला बोलावलं नाही त्या.
लग्नाचं प्रीवेडिंग शूट होतं, ओरिजिनल लग्न आहे तेव्हा बोलवा ना.
मग मंगळसूत्र घालून कोण बसली?
आज वटपौर्णिमा नव्हती का?
हो काय? कोणी असो तो त्याच्या नावाचं घालून बसा.
कोणी काय नाही जुळलं आहे लग्न, परत सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
हो काय? या मग जेवायले. मनीषासाठी पाय आज किती लवकर स्वयंपाक केला, किती वाजले बघू शकता तुम्ही, पण तिच्यासाठी लवकर बघा.
हम्म.
आणि तिने एक परी एक प्लेट पोहे करायला टोपलंभर शिव्या खाऊन पोहे केलते, आहे ना? जेव मग आता शांततेनं.
जेव्हा तुम्ही पण thank you so much.
नंतर उजडली आहे दुसऱ्या दिवसची सकाळ आणि आम्ही इथं करत आहोत स्कूलची तयारी. तुम्ही बघू शकता. मला असं वाटलं नव्हतं की स्वराजच्या स्कूलचा पहिला दिवस राहणार आहे आणि तो खूप छान पद्धतीने तयारी करत असणार आहे. त्या न त्या बदल्यात ना म्हणजे मी सांगते की देवाने एक गोष्ट चांगली केली की मला मुलं खूप समजूतदार दिलेले आहेत की त्यांना स्कूलला जा म्हणा किंवा कोणत्या एक्झाममध्ये पार्टिसिपेट व्हा म्हणा, तर ते मस्तपैकी घेतात. तर इथं सकाळ झालेली होती. मी सगळ्यात अगोदर स्वराजचा टिफिन वगैरे तयार केला, टिफिन केला आणि त्याच्यानंतर हा ड्रेस वेअर केलेला आहे, कारण मला या ड्रेसचा रिव्ह्यू सुद्धा द्यायचा होता. तर स्वराजची सुद्धा पूर्ण तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही आहे टिफिन बॅग. आणि आता आम्ही जाणार आहोत स्वराजच्या स्कूलला. तिथं गेल्यानंतर प्रिन्सिपल, टीचर हे सर्व माझ्या ओळखीचे निघाले आणि खूप छान अशी शाळा आहे जिचं नाव आहे गुरुकुल. गुरुकुल ही खूप छान अशी शाळा आहे तिथल्या एरियामधली. तर आता आम्ही जाणार आहोत स्वराजच्या स्कूलमध्ये. स्कूलमध्ये जाण्याच्या अगोदर माझा नित्यनियम हा असते की मी स्वराजला रोज स्वामींचा आशीर्वाद घ्यायला लावते आणि त्याच्यानंतर माझे सुद्धा मी त्याला दर्शन घ्यायला लावते, म्हणजे नमस्कार करायला लावते. म्हणजे कसं आहे, ही सवय लावल्यामुळे कसं होणार, मुलांना आपल्या घरी कोणी जाते येते तेव्हा त्यांना ती सवय लागणार. आणि स्वामींचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मी तर स्वतः सुद्धा घरातून बाहेर पडत नाही, तर माझ्या मुलांना मी कशी पडू देणार आहे. त्याच्यामुळे सर्व लोक म्हणतात की तुझ्या मुलांना तू खूप छान अशी स- संस्कार दिलेले आहेत. तर कसं आहे, एक गोष्ट कमी पण संस्कार आणि आपली संस्कृती मुलांना देणे खूप आवश्यक आहे. म्हणून मी वेळोवेळी आपली छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो, कोणतीही जयंती असो, त्या दिवशी त्या थोर महापुरुषांचे त्यांना महत्त्व सुद्धा सांगते आणि त्या संबंधित मी व्हिडिओ सुद्धा काढत असते. तर इथं आम्ही दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली, स्वराजने मस्तपैकी दर्शन घेतलेलं आहे स्वामींचं, माझं. आणि फायनली आता आम्ही निघालेलो आहोत स्कूलसाठी. तर आज स्कूलचा फर्स्ट डे होता, त्याच्यामुळे मी त्याला घेऊन जात आहे. नंतर मी त्याच्यासाठी बस लावणार आहे, कारण कसं आहे, माझं व्हिडिओ शूटचं काम चालू असते, ऑनलाईनचं काम चालू.
आता आपल्याला गाडी येते घ्यायला. मस्त स्कूल बस, त्याच्यात तुझे फ्रेंड्स राहतील, भीम राहील त्याच्यात, गोली राहील, स्पायडरमॅन राहील त्या गाडीमध्ये, माहिती.
आणि ही आहे स्वराजची स्कूल, जिथं स्वराज बसलेला आहे. आणि स्वराज असा भरपूर रडत होता. नंतर तो घरी पण आला आणि मस्त बोलला वगैरे. आणि फायनली आईचं तिकीट मी बुक केलेलं होतं आणि काही दिवसासाठी आई घरी जात आहे. मला खूप वाईट वाटलं आई जाताना, कारण कसं आहे, आई असली की मुलांकडे लक्ष देते आणि वेळेवर मुलांना नाश्ता देते, मला सुद्धा वेळेवर जेवण देते, हातात चहा देते. ते म्हणतो ना, आईची जागा कोणीच भरू शकत नाही. तर आई लवकरच परत येणार आहे. तर काही दिवस आता आई व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाहीये, त्यामुळे सांगत आहे की आई गावी जात आहे. कसं आहे, आकोट ते पुणा तिकीट भरपूर आहे, परंतु आईची जेव्हा इच्छा होती इथे यायची, मी आईला तिकीट बुक करून देत असते, आई येऊन जाते. आईला जेव्हा इच्छा होते घरी जायची तेव्हा मी तिला पाठवून देत असते, कारण जबरदस्ती कसं कोणाला कुठं बांधून ठेवायची मला तरी आवडत नाही. आणि खेड्यातल्या आणि पुण्यातल्या म्हणजे सराउंडिंग मध्ये खूप म्हणजे खूप फरक आहे. आपल्या गावात कसं असते, कुठेही जा, कुठेही बसा, काही करा, मंदिरं, भजन, कीर्तन, गाई ह्या दिसतात. आणि जुन्या लोकांना त्याची सवय असते, म्हणजे गप्पा गोष्टी करायची, मंदिरात जाण्याची, भजनात जायची, नैवेद्य गाईलाच लावायची. ही संस्कृती जे गावची आहे ना ती पुण्यामध्ये कुठेही नाही. त्याच्यामुळे आई म्हणत होती इथं हेच नाही, तिथं तेच नाही. तर कसं तरी करून काही दिवस मी आईला थांबून घेतलं. परंतु आई आता ना खूप उदास राहत होती, त्याच्यामुळं मग मी आईला फायनली म्हटलं तू काही दिवसासाठी घरी जा आणि जेव्हा तुला असं वाटलं की आता करमत नाही आहे, मुलांची आठवण आली, तर तेव्हा तू परत माझ्याकडे ये. तर म्हणून मी आईला आता बसून दिलेलं आहे अकोटच्या ट्रॅव्हल्समध्ये आणि आई ना वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशीच गेलेली आहे. परंतु हा व्हिडिओ ना खूप म्हणजे खूप लेट पोस्ट होत आहे, कारण मला वेळ मिळत नाही आहे, कारण माझ्याकडे प्रमोशन एवढे आहे की मला वेळच मिळत नाही. मग मला इन्स्टाला सर्व लोक भेटतात, विचारतात की तुमची व्हिडिओ काय येत नाही, व्हिडिओ काय येत नाही. मग फायनली आई गेली. आई गेल्यानंतर घरात उदास वाटत होतं, करमत नव्हतं. मुलं विचारत होते आजी कधी येते, आजी कधी येते. तर मी त्यांना सांगितलं लवकरच आजी येणार आहे. तर माझे दिवसभराचे जे पार्सल मला येतात ना, रात्री झोपताना मी ते सर्व पार्सल ओपन करून बघत असते आणि ठरवते की उद्या मला कोणता व्हिडिओ करायचा आहे कोणता नाही. तर फायनली आज मला मिंत्राचे भरपूर पाच सहा पॅकेट आलेले होते. तर मग आम्ही रात्रीच डिसाईड करून घेत असतो की उद्या आपल्याला कोणता व्हिडिओ बनवायचा आहे. तर मला ना आता मिंत्रा, अमेझॉन, फ्लिपकार्ट या लोकांनी सुद्धा अप्रोच केलेला आहे, तर त्यांच्यासोबत सुद्धा मी काम करत आहे. तर भरपूर जण म्हणतात हे प्रोडक्ट तुम्ही ठेवून घेता का, तर हे प्रोडक्ट काही मी ठेवून घेत नसते, हे प्रोडक्ट मला रिटर्न करावे लागतात, जर आवडले तर मी ठेवते. तर असं आहे, अशी गेली माझी वटपौर्णिमा, असा गेला स्वराजचा पहिला दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि मला ना आता नवऱ्याशिवाय जगायची आणि स्वतःला मी एवढं स्ट्रॉंग बनवलेलं आहे की मीच माझ्या मुलांसाठी आई आणि बाप होणार आहे आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण करणार आहे. आणि स्वामींचा आशीर्वाद माझ्या सदैव सोबत आहे, म्हणूनच मला भरपूर कामं मिळत आहे, जॉब सुद्धा मिळालेला आहे आणि मी सर्व काही करत आहे. कारण कसं आहे, ठरवलं ना तर काही पण आपण करू शकतो. आणि आपल्या माझ्या आयुष्यातील एका एका सेकंदाला सेकंदाला महत्व आहे आणि त्या सेकंदाचं मी चांदी संधीचं सोनं करत आहे, बरोबर. तर चला आता फायनली आम्ही इथं काही ते मिंत्राचे प्रोडक्ट वगैरे बघितलेले आहे. तिकडं माझी अजून एक फ्रेंड झोपलेली होती. तर आमच्या घरात आम्ही मैत्रिणी मैत्रिणीच असतो आणि मस्त मजा येते जेव्हा मुली मुली सोबत राहतात, दुःख शेअर करतात, गोष्टी शेअर करतात, मस्त व्हिडिओ पण मस्त आमचे शूट होतात. आणि मनीषा आले की माझं तर दिल गार्डन गार्डन होऊन जाते, तुम्हाला तर माहीतच आहे. तर असा होता आजचा ब्लॉग. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ असले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Thank you so much video पाहण्यासाठी.